नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवित आहे तीळ, शेंगदाणे आणि गुळाची चिक्की. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी तीळ, 1 वाटी खिसलेला गूळ आहे, 1 चमचा सोफ, 1 चमचा तूप आहे. सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून त्याच्यावरचा सालफट काढून घ्यायचा आहे. थंड झाल्याच्यानंतर ते अलगद निघेल कापडामध्ये टाकून काढलं तर. त्यानंतर आपण तीळ भाजून घेणार आहोत. तीळ थोडेसे भाजत आले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे सोफ. तीळ असे तडतड झाले की आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर घालायचं आहे आपल्याला गूळ. गुळाचा पाक तयार होण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे पाण्याचे ॲड करायचे आहेत. छान असा पाक तयार झाला की त्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालणार आहोत. पाकामध्ये बेकिंग सोडा जरी घातला तरी चालतो, त्याच्यामुळे चिक्की जी आहे ती छान अशी क्रिस्पी होते. विलायची पावडर टाकलं तरी चालेल. आता आपल्याला पाक तयार झाला हे कशावरून ओळखायचं, तर पाण्यामध्ये थोडंसं टाकून घ्यायचं आपला गुळाचा पाक आणि असा कटकन आवाज आला की समजायचं की आपला पाक जे आहे ते तयार आहे. तसं वाजल्याच्या नंतरच आपली चिक्की जी आहे ते कडक होईल. थंडीच्या दिवसामध्ये ही चिक्की अतिशय पौष्टिक असते. लहानापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सर्वांनी खायला हरकत नाही, खूप अशी पौष्टिक असते. माझं जे मिश्रण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर आपण एका पेपरवर बांगडीच्या साहाय्याने आपण वड्या करून घेणार आहोत, गोल गोल अशा, किंवा पोळी पाटावर टाकून चिरून जरी घेतलं तरी चालते. मस्त असे झालेले आहेत. नंतर आपण त्याला थोडंसं थंड झाल्याच्यानंतर ग्लासानं वगैरे प्रेस पण करू शकतो. एका तासाच्या नंतर खाण्यासाठी चिक्की तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा. माझी चिक्की आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.